नमस्कार सर्वांना, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी एका स्त्रीबद्दल तुम्हाला गोष्ट सांगणार आहे, कारण स्त्री ही आपल्या घरासाठी किती राबत असते, तिचं जे काही सुखदुःख असतं ते तिचं सगळं तिचं ते घर असतं आणि ती त्या घरासाठी सगळं काही करण्याची तेवढी ती क्षमता ठेवते. अशीच एक राधा नावाच्या स्त्रीची तुम्हाला एक गोष्ट सांगते. एका लहान खेडेगावात राहणारी स्त्री तिच्या संसारासाठी सर्वस्व देणारी होती. तिचे घर साधे होते, परंतु तिच्या कष्टांनी ते प्रेमाने भरलेले होते. तिच्या दिवसभरातील कामाचे थकवणारे वेळापत्रक अगदी सकाळी उठण्यापासून ते रात्रीपर्यंत सुरू असे. राधा ही घरातील सर्वांना सगळ्यांचं हवं नको ते सगळ्या गोष्टी बघणं, मुलांची शाळेची तयारी करणं, त्यांच्यासाठी डब्बे बांधणे हे तिचे दैनंदिन काम होते. तिच्या पतीसाठी त्यांची आवडती न्याहारी बनवून त्याला कामावर पाठवणे तिचे नेहमीचे काम होते. त्यानंतर राधा शेतीची कामे बघत असे. गावातील स्त्रियांच्या बरोबर शेतात कामे करणे, रानातील पिकांची देखरेख करणे आणि गरज असेल तेव्हा बाजारात जाऊन दाणे विकणे ही तिच्या दैनंदिन कार्यश्रेणी होती. परंतु तिला कधीही थकवा जाणवत नसे, कारण ती प्रत्येक कामात तिच्या घरासाठी केलेले योगदान पाहत असे. त्यानंतर दुपारी ती पुन्हा घरी परत येत असे, मुलांसाठी जेवण बनवत असे. त्यानंतर ती शांत बसत नसे. ती घरातील कपडे धुणे, भांडी घासणे, घराची स्वच्छता करणे अशी अनेक कामे करत असे. तिच्या कष्टाची ही रोजची कहाणी ज्याची कोणतीही तुलना नव्हती. राधाची ही कहाणी एका स्त्रीच्या अथक कष्टाची आहे, जी आपल्या संसारासाठी आणि कुटुंबासाठी आपल्या सुखाचं बलिदान करते. तिचं प्रेम, तिची समर्पण भावना आणि तिचा कष्टाळू स्वभाव हा प्रत्येक घरातील स्त्रीची ओळख बनतो. राधा तिच्या कष्टाचीच नव्हे तर तिच्या निस्वार्थी प्रेमाची आणि धैर्याची अनेक कथा दडलेल्या आहेत. तिच्या जीवनात अनेक चढउतार आले, पण ती नेहमीच धैर्याने आणि शहाणपणाने त्यांचा सामना करत राहिली. राधाच्या दोन मुलं होती. लहानग्या वयात त्यांनी शिक्षण मिळवावं म्हणून ती खूप झटत होती. गावातल्या परिस्थितीमुळे त्यांचं शाळेत जाणं खूप अवघड होतं. पावसाळ्यात रस्ते खराब व्हायचे आणि शाळेचा मार्ग बराच लांब होता. तरीही राधा रोज मुलांना शाळेत नेण्यासाठी आणि आणण्यासाठी चालत जात असे. शिक्षणाचं महत्त्व तिला माहीत होतं आणि तिला मुलांना मोठं शिक्षण मिळवताना पाहायचं होतं. तिने घरातील आणि शेतीतील कामे सांभाळत त्यांची पुस्तके, कपडे आणि फीची सोय केली. तिला माहीत होतं की शिक्षणच मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी महत्त्वाचं आहे.
संकटाच्या वेळी घेतलेला निर्णय. एके दिवशी राधाच्या कुटुंबावर आर्थिक संकट ओढावलं. तिच्या पतीला अचानक आजारपणामुळे कामावरून काही काळासाठी सुट्टी घ्यावी लागली आणि घरातील कमाई बंद झाली. कुटुंबाच्या आर्थिक परिस्थितीचं ओझं राधाच्या खांद्यावर आलं. त्या काळात तिने खूप मोठा निर्णय घेतला. तिने गावातल्या एका शेतमालकाच्या घरी कामाला जायचं ठरवलं. दिवसातून ती आपल्या शेतात काम करत असे आणि संध्याकाळी त्या मालकाच्या घरी स्वयंपाक, स्वच्छता आणि इतर कामे करत होती. त्या कामातून मिळणाऱ्या पैशातून तिने घर चालवलं आणि आपल्या कुटुंबाचं पालनपोषण केलं. गावातील लोकांना मदत. राधा फक्त आपल्या कुटुंबापुरती मर्यादित नव्हती. तिच्या गावी कोणाला काही अडचण आली की ती त्यांना मदतीसाठी धावून जात. एकदा गावातील एका विधवा स्त्रीचं घर कोसळलं. गावातील सर्वजण त्या स्त्रीकडे दुर्लक्ष करत होते, कारण तिला कसेतरीच मानलं जात होतं. पण राधा मात्र त्यावेळी पुढे आली. तिने गावातील काही स्त्रियांना सोबत घेऊन त्या विधवा स्त्रीचं घर उभारण्यात मदत केली. त्यावेळी लोकांना राधाचं हे साहस आणि करुणा पाहून खूप आदर वाटला. ती नेहमीच म्हणत असे, माणुसकीचं कर्तव्य केवळ आपल्यापुरतं मर्यादित असू नये, ते समाजासाठी असलं पाहिजे. सणांच्या तयारीतली राधा. राधासाठी सण म्हणजे केवळ उत्सव नव्हता, तर कुटुंबाच्या प्रेमाचं आणि एकत्र येण्याचं क्षण होता. ती सणांच्या दिवशी संपूर्ण घराला सजवायची, स्वयंपाकघरात खास पदार्थ बनवायची. दिवाळीतल्या फराळापासून ते होळीच्या रंगापर्यंत प्रत्येक सण तिने उत्साहाने साजरे केले. मुलं आणि पतीचे आवडते पदार्थ बनवताना तिच्या चेहऱ्यावर आनंद असे. ती म्हणायची, सण म्हणजे केवळ देवपूजा नाही, तर आपल्या नात्यांची पूजा आहे. स्वतःसाठी केलेली लढाई. राधाने केवळ कुटुंबासाठीच नाही, तर एकदा स्वतःच्या हक्कासाठीही लढाई केली. गावातल्या काही पुरुषांनी तिच्या जमिनीवर बळकावण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी तिच्या पतीने हात टेकले होते, पण राधा मात्र हार मानली नाही. ती थेट गावाच्या सरपंचाकडे गेली, आपल्या हक्कासाठी लढली आणि शेवटी न्याय मिळवला. तिच्या धैर्याने गावातील अनेक स्त्रियांना प्रेरणा मिळाली. राधाची ही गोष्ट प्रत्येक प्रेरणा आहे, कष्ट, प्रेम, समर्पण आणि धैर्याची. तिच्या जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर ती संघर्ष करते, पण कधीही आशा सोडत नाही. ती आपल्या कुटुंबासाठी आणि समाजासाठी सतत झटत राहते आणि या गोष्टीतून तिच्या कर्तृत्वाची महत्त्वपूर्ण छाप पडते. तर अशी होती ही राधाची.